नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जळगाव जिल्हा इथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. तर सर्व जळगाव जिल्ह्यामध्ये एकशे आठ रुग्णाचे पायलट इथे जमलेले आहेत. तुम्ही बघत आहात सगळीकडे पायलट लोक सगळे इथे आलेले आहेत. तर यांच्या आपल्याला मागण्या काय आहेत आणि हे एकत्र का जमले आहेत, आपण त्याच्या आपण आज प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. हे जळगाव जिल्हा पायलटचे युनियनचे जिल्हा अध्यक्ष आहेत, तर आपण ह्यांच्याकडेच प्रतिक्रिया जाणून घेणार. तुम्ही आज सगळे पायलट लोक इथे जमलेले आहेत, तर काय तुमच्या काय मागण्या आहेत ते पूर्ण त्यांना जनतेला समजून घ्या.
आम आम्ही एकशे आठ रुग्णवाहिका युनियन महाराष्ट्र राज्य सेंटर ऑफ युनियन सिटू यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या मागण्या आहेत समान काम समान वेतन, कोविड भत्ता दोन हजार चौदा पासून तर सतरा पर्यंत कंपनीने आम्हाला पी एफ पी एफ दिलेला नाही, तो कंपनीने भरून मिळावा व अ, कामाचे तास तपशील जे आहेत आज रोजी बारा तास काम करावं लागत आहे, त्या ठिकाणी आठ तास काम करावे अशी आमची सर्वांची व सर्व सर्व मान्य आहेत व साप्ताहिक सुट्टी मिळावी, अ, परत समान काम समान वेतन लागू करण्यात यावे. अ, कोविड भत्ता जो आहे तो कोविड भत्ता दिलेला नाही आतापर्यंत, अ, तीन वर्षाचा कोविड भ- भत्ता परत मिळावा. या ब- बाकीच्या संदर्भात आपले संदीप भाऊ बोलणारच आहे.
बरं, आता तुम्ही हे एकशे आठ मध्ये रुग्णवाहिकामध्ये तुम्हाला जी बी काही जे तुम्हाला योजना आहे, जे तुम्हाला सुविधा आहेत, तुम्हाला वेळोवेळी भेटत आहेत का?
नाही, आम्हाला त्या वेळोवेळी भेटत नाही. आता ई I C जे कार्ड आहेत ते दोन हजार चौदा पासून आतापर्यंत एक पायलटाला कंपनीमार्फत किंवा जे अधिकारी आहेत, अ, स्थायिक त्यांच्याकडून कुणालाच आतापर्यंत ई I C card मिळालेले नाही किंवा कुणा पायलटाला ती सुविधा मिळालेली नाही. त्याच्या कुटुंबाचा खर्च हा स्वतः पायलटच उचलत आहेत.
काल आपण पारोळ्यामध्ये घटना झालेली, एकशे आठ रुग्णवाहिकेला आग लागली होती, त्याच्याबद्दल तुम्हाला कोणाच्या मनामध्ये काही भीती वाटते का?
हो, मी जळगाव जिल्हा पायलट चोपडा या ठिकाणी लोकेशनवरती काम करतो. नववा महिन्यात चोवीस तारखेला पंचवीस तारखेला सकाळी चार वाजून दहा मिनिटांनी चोपड्याची गाडी अक्षरशः जाळून चकनाचूर झाली आहे, अतिशय गंभीर आहे. परत धरणगावची गाडी सुद्धा तशीच झाली, ते काहीतरी सोळा तारखेला अशी काही झाली, अकोल्याची झाली, परत भडगावची झाली, आता परत पारोड्याची घटना आहे कालची. पारोड्याची गाडी सुद्धा अतिशय म- मागे पूर्ण पेट घेतलेला आहे. जानव्याची गाडी असं हे बरेच झाले. तर असं वाटतं की गाडीत बसायचं का नाही बसायचं, पेशंट घेतलं आणि जर अशी घटना घडली तर त्यावेळेस खूप अवघड जाणार आहे.
आपल्यासोबत डॉक्टर सुद्धा आहेत एकशे आठचे, आपण त्यांनाही विचारूया. सर, तुम्हाला एकशे आठ मध्ये बसताना काही भीती वाटते का?
सर, ॲक्च्युली या गाड्या जवळजवळ दहा वर्षापासून मिळालेल्या आहेत, परंतु या दहा वर्षानं म्हणजे जवळ सहा ते सा सात लाख किलोमीटर पर्यंत या गाड्यांचं किलोमीटर झालेलं आहे. त्याच्यामुळे शासनाने जे नियमानुसार किलोमीटर झाल्यानंतर गाडी बंद करावी आणि नवीन गाडी आम्हाला पुरवावी ही आमची मागणी आहे.
तुम्ही आता बघताय पायलट आणि डॉक्टरांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण झालेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की आपल्या गाड्या सगळ्या जर जुन्या झाल्या असतील तर त्यांना कोण नवीन भेटला पाहिजे किंवा गाडीची वेळोवेळी काम केलं पाहिजे. तर ह्या हे जे आता नियोजन आहे एडीएम डीएमचं, तुम्ही यांच्या कामावर समाधानकारक आहात का तुम्ही?
नाही, कारण की आज रोजी जे सुविधा पाहिजे ते वेळेवर भेटत नाही असं धरून चला. गाडी अशी झाली अवस्था त्याची की दहा वेळेस सांगून सुद्धा ते काम करायला तयार नाहीत. आम्ही इथून मेंटेनन्स डिपार्टमेंटला फोन करायचं, तिथला अधिकारी फोन उचलता, ते इकडे कळवता, तोपर्यंत हे म्हणता आमच्याकडे पैसे येत नाही, आमच्याकडे त्यांच्यासाठी अनुदान आले नाही, आम्ही आम्ही कसे काम करू. एका गाडीचं एका कामासाठी कमीत कमी आम्हाला पाच पाच दिवस दहा दहा दिवस हॅरेसमेंट होते या ठिकाणी.
पायलट आपल्या जळगावचे पण आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घ्या. या हे जे आता हे गाड्यांच्या जे घटना होत आहेत, जाळ जळत आहेत, स्पार्किंग होत आहेत, जळत आहेत, याच्यावर तुम्हाला थोडंसं प्रतिक्रिया, तुम्हाला भीती वाटते का काय, थोडंसं बोला.
हो, साहजिक आहे, भीती वाटणारच. आज रोजी आम्ही जे गाड्या म्हणजे एक प्रकारे ते मौत का कुवा घेऊनच या प्रकारे आम्ही चालतोय, रोडावरती चालतोय. गाडी कधी पेटेल, कधी काय होईल याचा भरोसा नाही आहे. गाड्यांचे मेंटेनन्स व्यवस्थित होत नाही आहेत, त्यामुळे जीवाला धोका आहे, पायलटच्याही, रुग्णाच्याही आणि डॉक्टरांच्याही.
बरं, मग आता तुमची मागणी काय असेल किंवा आपल्या गाड्याचं काय काय मागणी असेल, तुमचं काय म्हणणं आहे?
आज आज रोजी जो आम्ही हा एक सेवा पुरवठादार आणि कंपनीला, शासनाला आम्ही फक्त एक जुलै ही तारीख दिलेली आहे की एक जुलै दोन हजार पंचवीस पासून आम्ही संपावरती जाण्याचा इशारा दिलेला आहे. तर आज जे बांधव, पायलट बांधव जे जमा झालेले आहेत सर्व जळगाव जिल्ह्याचे, ते फक्त यासाठीच जमा आहेत की एक कंपनीला आणि सेवा पुरवठादार कंपनी जी आहे, त्यानंतर शासन यांना एक अल्टिमेटम देण्यासाठी आम्ही सर्व जमा झालेलो आहोत इथे.
बरं, आपल्यासोबत जामनेरचे पायलट पण आहेत, तुम्हाला काय वाटतं गाडीबद्दल?
गाडी गाडीबद्दल असं वाटतंय की आता अक्षरशः आमची फॅमिली किंवा आमच्या घरचे आज सकाळी ड्युटीवर गेले, उद्या वापस येतील की नाही हे आमच्या फॅमिलीला धास्ती आहे. डॉक्टर लोकांच्या बी घरच्या फॅमिलीला धास्ती वाटते की वारंवार या घटना घडत चाललेल्या आहे. त्वरित त्यांनी लवकरात लवकर नवीन गाड्या द्याव्या अशी सर्व पायलट लोकांची मागणी आहे.
आता तुम्ही बघता सगळ्या पायलट लोकांमध्ये भीतीचं वातावरण झालेलं आहे, डॉक्टरांचं भीतीचं वातावरण झालं, गाडीत बसायचं की नाही बसायचं. तर यांच्या अशा मागण्या आहेत की कुठेतरी आपल्या गाड्याचं काम व्यवस्थित झालं पाहिजे किंवा नवीन गाड्या आल्या पाहिजे. जर अशा घटना झाल्या तर ह्याला जबाबदार कोण? थोडक्यात आपण ह्यांनाच विचारूया, जर अशा घटना जर झाल्या तुम्ही जबाबदार कोणाला मानणार आहे?
या ठिकाणी जबाबदार म्हणून तर कंपनी आणि स्थानिक अधिकारी यांचीच राहणार आहे. जी गाडी या ठिकाणी आहे ती पण यांनी व्यवस्थित बनवून द्यायची, नाही तर नवीन गाड्या या ठिकाणी आणून द्यायच्या. दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी डॉक्टर व पायलट काम करत आहे त्या ठिकाणी त्यांच्याकडे विमाची परत सुद्धा कोणी दिली नाही आतापर्यंत, की तुमचा विमा काढला आहे का, तुमच्यासाठी पॉलिसी काढली, कितीची काढली, दहा रुपयाची काढली का दहा लाखाची काढली का पाच रुपयाची काढली, आतापर्यंत अद्याप कोणी आमच्यापर्यंत ती पावती सुद्धा पोहोचवली नाही.
Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.